पिकं सगळी पाण्याला आली ती. हिचं असतं ह्याने तर पाणी हे लावलं असतं का नाही, मोटर चालू नाही, मोटरचा काय घोटाळा झालाय काय कळायला मार्ग नाही. ही बिचारा तर काय फोन उचलायचं मनावर आणं नाही, फोन उचलं नाही, करं नाही ते नाहीच, पण फोन पण केल्यावर उचलं नाही तर कुठं आहे तर नाही तर काय कळलं नाही, काय करावं आणि काय नाही बघा. तर हे नाही जर पाणी दिलं ती मोटरचं जर नाही येळाला बघितलं तर ह्याचं काय होणार आहे सांगा. ऊन तर असलं पडतं या, बोलायचं बास. सकाळपारी गार लागतंय आणि इळभर ऊन हे असलं पडतंय. काय करावं आणि काय नाही, माणसानं तर माझं डोकं पाक आउट करून टाकलं या. झालं गेलं सोडून शिना यावं असलं काय नाही, जास्त पेटवायचं धरलं या, पेटणारच आहे हे. नाही येळाला पाणी दिल्यावर काय राहणार आहे का सांगा. आ काय खाजं टाकावं म्हणते ती का ह्याला काय पाणी द्यावं म्हणते ती, घरी यावं म्हणते ती. बाहेर असं किती दिवस राहणार आहे व तुम्ही? घरदार सोडून ना लेकरं बाळ सोडून बोलायला लावताय मला तुम्ही. किती ग बसायचं तुमचं, किती ऐकून घ्यायचं. जिथं असाल तिथनं घरी या. उगं डोकं स्वतःचं पण हे करू नका आणि माझं पण तापवू नका उगं. तुम्हाला गोडीत सांगून बघितलं, तुम्हाला काय खवळून सांगून बघितलं तरी तुमची सवय जायना, तरी तुम्हाला कळना नेमकं करू तर काय करू तुम्हाला. जित्राबासने वैरण नाही, कुठनं आणायची मी, काय करायची, कशी टाकायची, डोक्यावर किती आणणार आहे मी आणून आणून वैरण. पेंड्या दोन पेंड्या येतील, सात आठ नऊ जित्राबाला काय थोडं लागतंय का टाकायला? कळत नाही का तुम्हाला? बार काय का तुम्ही आता माणसाचं बळ बघायला लागलाय अहो तुम्ही. जेवढं मी गप बसीन गोटीन तेवढं तुम्ही लागलाय पाकच माझं काय म्हणते ती नाही तसं करायला. मी वाट बघस तर बघणार आहे, नाही तर शेजनी गुरु ऐकणार आहे. होत नाही मला, मला होत नाही. तुमची गुरं आहे ती तुमची तुम्ही येऊन बघा. जित्राबाला आडवत ताट टाकीन म्हणलं तर काय नाही, ह्या मकतलं गवात नेऊन टाकते मी. किती काढून काढून काढणार आहे, थोडं लागतंय का चित्रबाला? परपंचाची आज असते ती माणूस असं करत नसते. ही फिराय सोकलेला माणूस आहे, रोज फिराय पाहिजे आहे. घरचं नको बोललं की किराळ लागतंय, म्हणून तर निघून गेला ना असं. लेकरं शाळेला जाते ती या, बाप कुठं आहे म्हणते ती, फोन कर, फोन केला तर उचलाय तयार नाही. माणूस आहे काय तुम्ही? तुम्हाला लेकरांची काळजी नाही का उईशी सुद्धा? लेकरं काय करतेली, कसं काय ही करल, तुम्हाला कळत नाही का? झालं का घर सोडून गेल्यावर परत येऊ लागणार नाही का घरी तुम्हाला? यायचं नाही का घरी? आ तुम्ही जर ह्या दोन तीन दिवसात नाही आला तर मी गुरं शेजणी ऐकणार आहे. परत म्हणायचं नाही माझी गुरं तो ऐकली का.
होईना बाबा आपल्याला सण करायची पण एक ताकद असती, माझी संपून गेली ती ताकद. कुठपर्यंत गोटू ही तुमचं त्रास? हा मी निघून जायना म्हणून शिना स्वतः गेला ती गेला. बरं जायना का येत्याला म्हणलं दोन दिवसानं राग वैताग शांत झाल्यावर. आता तिसरा दिवस आहे, तीन चार दिवस झाले तरी तुमचा पत्या नाही. तुम्ही हाय तरी कुठं ती तरी सांगा मला. राहून त्या पोरास म्हणलं तर सांगा. मामा काळजी करायला लागली आता. त्या भाऊजीचा फोन तुम्ही उचलला नाही. मला लागली ती सगळी खवळायला. तूच काय तर म्हणली असशील, तूच बोलली असशील, सगळं माझ्यावर तुम्ही लादून द्यायला लागलाय. सगळ्याला वाटावं हिनच काय तर घरातनं बाहेर काढलं का की त्याला, असं वाटावं. तुम्ही व्हिडिओ बघताय मला माहीत आहे. आणि जर बघत असला तर तुम्ही खरं फोन उचला, फोन उचला, नाहीतर मी गुरं तुम्हाला अजून पण सांगते इकून टाकणार आहे, कोणाला सुद्धा बोलवणार नाही. तुम्हाला जर ती तुमची गुरं प्यारी असतील संध्याकाळपर्यंत घरी आला तर बरं आहे, किंवा उद्या या, पण या. आडवं ताट नाही गुराला टाकायला. लेकरं सकाळची जाते ती संध्याकाळी येते ती, एकटी बाईनं काय करायचं? पिकं पाण्याला आली ती या. कुठं कुठं काय काय करू मी एकटी? गुरांचं बघू, वैरणीचं बघू, रानातलं बघू का लेकरांचं बघू? एकट्या बाईनं काय करायचं? आ जीव बोंडळला माझा पाक. आज गुरासनी काय नाही, काल म्या गव्हात काढलेलं तीस टाकलंय, तर उद्यापासनं काय टाकायचं गुरासनी? तुम्हाला कळत नाही, माहित नाही तुम्हाला घरात काय हाय, गुरासनी काय नाही, वैरण किती घेतलेली राहिली होती किती नाही, आपल्या रानात काय वैरण हाय का, बॅगा भरलेल्या संपल्या, सगळं माहित आहे तुम्हाला. सगळं माहित असून तुम्ही माझ्या अब्दा लावली. एवढा त्रास दिल्यावर तर ही निघून जाईल. खरंच मी लापाट आहे हो. लापाट माणसाला किती पण बोला ती दारात हलत नाही. तसं माझं काम झालंय. लापाट असल्यामुळं काय म्हणते ती नाही, तसं काम झालंय माझं. त्या अडकीच्या सुपारी कशी अडकते तशी अडकली मी. जायचं असतं तर मला एक सेकंद लागला नसता. लेकरं बाळं माझी सोडून शिना गुरंढोरं रान एक सेकंद लागला नसता. आज तुम्ही दोन तीन दिवस झालं घरी नाही. घरी काय झालं असल, घरात कसं तिने केलं असल, जित्राबाचं काय केलं असल, धारा कशा काढल्या असतील, दूध कसं वाढलं असल, ही डोक्यात कसं शिरत नाही तुमच्या? तुम्ही जाणून बुजून माझी आपदा लावली. आ आवाज एखाद्याला मारलं तर ती घटीक भरणं का म्हणतं या मला मारलं माझा, आता मला बरं वाटायला लागलंय, मागाशी माझं लय दुखलं, पण तुम्ही मला ती काय म्हणता मारल्याच्या वरच माझ्यावर चालू केलाय अन्याय. सण होईना मला आता. कुठपर्यंत मला रडवणार आहे हो तुम्ही? कुठपर्यंत भेटणार नाही हो तुम्हाला अशी, कुठंच भेटणार नाही.
गुरासनी वैरण नाही म्हणती, लेकरं म्हणते ती आता काय करायची तू एकटी. त्या लेकरासनी कळायला लागलं की व, तरी तुम्हाला कळना. बाहेर किती दिवस तुम्ही राहणार आहे? किती दिवस बाहेरचं खाणार आहे? किती दिवस बाहेरचं खाणार आहे? तुमच्याजवळ तर जाताना पैसे नव्हतं, तुम्ही केलं काय पैशाचं? कुणाकडं घेतलं? आ काय खाताय, कुठं राहताय, कुठं कुठल्या आसऱ्याला हाय, कसं कळायचं मला? तुम्ही घरी या, मी आज शेवटचं तुम्हाला सांगते, घरी या. नाही जर तुम्ही घरी आला तर माझ्या इतकं वाईट नाही, तुम्हाला मी शेवटचं सांगते आता. बास, तुम्हाला गुढीत सांगून दमली मी, वरडून दमली, तुम्हाला घाम फुट नाही. सांगू तर किती तुम्हाला, बोलू तर किती. इतक्या घटकाळाचं तुम्ही निघचाल वाटलं नव्हतं मला, खरंच वाटलं नव्हतं. मन करपून माझं पाक राग केलं तुम्ही. जायला भाग पाडताय का काय कुणास ठाऊक मला. त्या दिवशी वाटलं गेली असती तर बरं झालं असतं, ही तर महाग मला बघावं लागलं नसतं. कामासाठी नाही बोलत हो मी, कामानं मी नाही मरत, पण दूध वाढायचं, धारा काढायच्या, वैरण आणायची, माझी काय अवस्था होत असेल तुम्हाला माहित आहे का? माझं मन काय बोलत असेल? नको नको वाटतंय मला, जगायला सुद्धा नको वाटायला लागले. माझ्या लेकरं बघते ती डोळ्याकडं माझ्या, माझं करपून गेलंय काळीज नुसतं. माझ्यासाठी राहून द्या, पोरांसाठी घरी या, पोरांसाठी घरी या, नाहीतर ही जित्राब कितीला नेतय कसं नेतय मी बघणार नाही, सरळ दावी सोडून देणार आहे. तुम्ही ठरवा आता काय करायचंय. परत म्हणू नका बायनं माझा परपंचाचं वाटोळ केलं आणि गुरंढोरं इकून शिना खात बसली घरी, म्हणू नका परत.